नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, मी काय म्हणतो, आपण जरांगे पाटलांना संविधान दाखवत आहोत. हे संविधान अशा पद्धतीने याच्याकरता दाखवत आहोत का जरांगे पाटील दादागिरी करत आहे. आम्ही ओबीसी समाज जो आहे का दरिद्री म्हटलं गेलेला आहे, या समाजाला, या खालच्या समाजाला करत आहे आणि या जरांगे पाटलाचा आम्ही निषेध करतो. जरांगे पाटील हा जो काही आहे तर हा ओबीसी समाज, वंचित समाज, या समाजावरती दादागिरी करत आहे आणि या दादागिरी करण्यामुळे या ओबीसी समाजावरती कसा अन्याय होत आहे आणि हा ओबीसी समाज एक दिवस तुमच्या दादागिरीला आम्ही घाबरणार नाही. 6-6 कोटी लोक, 6-6 कोटी लोकांना तुम्ही म्हणत आहे का 6 कोटी लोकांना तुम्ही जर का दादागिरी करत असाल आणि आमचा संविधानाने आम्हाला जो काय दिलेला आहे, बाबासाहेबांच्या ह्याच्याने जे काय दिलेलं आहे, तर आम्ही निश्चित याच्यावरती जरांगे पाटील तुझा आम्ही निषेध करतो. जरांगे पाटील तुझा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहे आणि जरांगे पाटील सारख्या माणसाला या आम्ही मुख्यमंत्र्यांचा सुद्धा निषेध करतो. का जरांगे पाटील एक न्याय, आम्हाला एक न्याय. आणि जर जरांगे पाटील या ठिकाणी नाशिक मधून आम्ही तुला काळा झेंडा दाखवत आहोत. दादा, काळा झेंडा कुठे येतो? आणि या ठिकाणी निश्चित या ठिकाणी मी सांगतो का तुम्ही आम्हाला जरांगे पाटील सारख्या माणूस, हा माणूस दादागिरी करत आहे, अशा दादागिरीला कुठल्याही प्रकारचं आम्ही घाबरणार नाही. मी एक दिवस नथुराम गोडसे होईल.
आज मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या शांतता जनजागृती रॅलीचं आज नाशिकमध्ये आगमन होतंय. नाशिकमध्ये आज मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली शांतता जनजागृती रॅली ही पार पडते. नुकतंच मनोज जरांगे यांचं नाशिकमध्ये आगमन झालं असून रॅलीला सुरुवात झाली आहे. या रॅलीसाठी नाशिकमध्ये मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. तत्पूर्वी रॅलीला काळे झेंडे दाखवण्याचा इशारा देणाऱ्या ओबीसी नेते गजू घोडके यांनी तत्पूर्वी रॅलीला काळे झेंडे दाखवण्याचा इशारा देणाऱ्या ओबीसी नेते गजू घोडके यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या पार्श्वभूमीवर मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या घराबाहेर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. तर मनोज जरांगे नाशिकमध्ये दाखल होण्यापूर्वीच पोलिसांनी मोठी कारवाई केली असून भुजबळांच्या समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलंय. सिन्नरमधील समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलेलं आहे. नाशिकमधील शांतता जनजागृती रॅलीच्या पार्श्वभूमीवर समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने करू नये यासाठी पोलीस प्रशासनानं हा खबरदारीचा उपाय म्हणून समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना स्थानबद्ध करण्यात आलंय. समता परिषदेचे सिन्नर येथील दोघांना पोलिसांनी घरातून ताब्यात घेतलं असून सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये स्थानबद्ध केलं आहे. तर या घटनेचा समता परिषदेच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.